करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. त्यातच शासनाने पाणीपट्टी दर भरमसाठ वाढवलेत, त्यामुळे बळीराजा अडचणीत आला आहे. शासनाच्या या निर्णयास विरोध करण्यासाठी करवीर तालुक्यातील शेतकरी पेटून उठला आहे. करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करवीर तालुक्यात आंदोलने सुरू झाली आहेत. नुकतेच कसबा बीड, सांगरुळ, कुडित्रे आदी गावात जोरदार आंदोलने झाली. वाढीव पाणीपट्टी रद्द करावी या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी शेती उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संभाजी पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी होते. करवीर तालुक्यातील प्रत्येक गावात आंदोलन छेडले जाणार आहे. शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारी ही वाढीव पाणीपट्टी रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा या आंदोलनाचे नेते राजेंद्र सूर्यवंशी यांनी दिला.